Hey awesome people, it's Prasad Raut back with a new video. तर डे स्टार्ट झाला आहे, सकाळचे वाजतात 11. तर वैभवला घेतला आणि ही आपली डेलीची स्कूटर लाल परी, तर हिला घेऊन जाऊया. वैभवला घेतलंय मंडे टू सॅटर्डे. तर वैभवला सोडायचं होतं टिबेटियन मार्केटला, कारण तो तिथे शॉपमध्ये असतो. तर आपण आलो आहे टिबेटियन मार्केटमध्ये, त्याला शॉपवरती सोडूया. कुठल्या शॉपमध्ये ते पण दाखवतो. हे बघा, हे आपलं शॉप आहे. हे शॉपचे ओनर अमोल भाऊ गीते. कधी पण या आणि डिस्काउंट घ्या. आर्यन वैभवला सोडलंय, हे पण आपलंच आहे. इगो इन्फ्लुएन्सर आर्यन गीते, इंस्टाग्रामला फॉलो करा, लाईक करा, फॉलो करा आणि रील्स बघा. जे जे ट्रेंडिंग येतं ते याच्याकडे असतं. चलो बाय बाय. येऊ का अमोल?
हो.
हा आहे आपला नाश्ता पॉइंट. ये है अपनी गाड़ी वरना सब लोग जा रहे मॉल पे. हा आहे मायको सर्कल. तर आता वेरना येईल पुढून, तेजस भाऊ आहे त्याच्यात. आपण इकडनं रॉंग साईड जाऊया. तुम्हाला यायचं आहे मायको सर्कलला, त्यानंतर इकडनं आपण घेऊया रॉंग साईड. इकडे दिसेल तुम्हाला शिवसेना ऑफिस. हा रोड जातो सरळ तिडके कॉलनीत. SBI bank त्याच्या अपोजिट साईडला आपलं आहे हा HD car mall. आता येईल आपली वेरना. ही आली वेरना. आता करूया mall open. Audi A3 Amaze. ही आहे आपली इकडे पार्किंग. हा आहे आपला काला घोडा. संडेला ओनली बाहेर निघतो. तर आज याला घेऊन जायचं आपल्याला, टायर टाकायचे याचे, कारण त्याचा टायर खराब झाला, सारखं पंक्चर होतं. आणि हे आहे आपलं ऑफिस. हे आहे आपलं ऑफिस. चला आता ऑफिस आवरून घेऊया. कॅमेरा I think खराब. तर ही मॅट बाहेर ठेवायची. आता यात आम्ही कामं वाटून घेतो. मी ऑफिस आवरतो, तो गाड्या लावतो तोपर्यंत बाहेर तिकडे. पण आवरून घेऊया.
इकडे आतमध्ये पण एक ऑफिस आहे. जेव्हा कारची डील वगैरे होते तर व्यवहारासाठी इथे बसतो. इथे शांतता आहे. ओम साईराम. तर क्लीन करून घेऊया. Good morning.
चष्मा आणायला पाहिजे होता, चष्मा.
चष्मा देऊ का?
नाही नाही, बस.
Shades, you want shades?
हो, वर्णाची डिटेल द्या.
पोछा, त्यासाठी पाणी घेऊन येऊया. ज्या ज्या डिलिव्हरी होतात त्यांचे फोटो इथे पेस्ट केले बॅनरवरती. तर इथे एक नळ आहे. हो बाई, पाणी नाहीये. आमचा कार वॉशवाला असा आहे, इथे वरती टाकी आहे, हे टॉयलेट बाथरूम आहे. तर ह्या गाड्या सकाळी वॉश होतात. तर इतका पाणी यूज करतो की पाणीच नाहीये. बंधू स्माइल. हो, वरती तर बघा.
Thank you so much.
आता चाललो आहे आपण एर्टिगा दाखवायला. तर तिकडच्या मॉलवरती कस्टमर आहे, तर आपल्याकडे एक एर्टिगा आहे, ती घेऊन चाललो आपण तिकडच्या मॉलवर. आपल्याला काढायची आहे ही एर्टिगा आणि समोर कोणतरी गाडी लावून गेलंय. I think बँकमध्ये गेलंय. लफडेवाले काम ती कैसा करने का. मला स्विफ्ट पाहिजे असेल बटन स्टार्ट तर आपल्याकडे आहे. त्यानंतर ही एक ग्रिलवाली, तेजस भाऊ येतोय गाडी काढायला स्विफ्ट. आता आपण एर्टिगा काढू, या गाडीमुळे लफडा झाला. आता ही स्विफ्ट बाहेर काढू, त्यानंतर हिला. तर गाडी काढली, सीट बेल्ट लावला. आता मी तुम्हाला एक छपरी रायडर दाखवतो. छपरी रायडर. आता मी त्याला ओव्हरटेक करतोय. जोरात गेला तो, दिसतोय का नाही, गेला I think. आता तो गेलाय. आता मी आहे सिटी सेंटर मॉलच्या सिग्नलला. मला जायचं आहे एक्सलो पॉइंट I think. मॉलचं नाव लक्षात नाही, <laughs> नंतर कॉल करेल मी. तर 20 सेकंड बाकी आहे. ते सिटी सेंटर मॉल या बाजूला पण आहे, इकडे काठियावाड वगैरे, आणि हा रोड जातो इंदिरानगर साईडला.
चलो फिर. आता मी त्रिमूर्ती चौकाच्या पुढे आलोय. ॲक्च्युली मॅन्युअल गाडी, त्यामुळे गिअर शिफ्टिंगला प्रॉब्लेम होता आणि ब्लॉग बनवता नाही येत. आपल्याला काही काम नसतं, ऑफिसला बसायचं, फोन आला कोणाची रिक्वायरमेंट पडली कुठल्या गाडीची, गाडी काढायची, त्या मॉलला घेऊन जायची, बस. एसी लगाव, गाडी में घुमो, बारिश पानी का टेन्शन नाही, एन्जॉय. तुम्ही विचार करत असणार मॉलवरती असतो मग टू व्हीलरवर का फिरतो? भाई मी राहतो मखमलाबाद साईडला. मला येताना लागतात 4 ते 5 सिग्नल आणि सिग्नलवर थांबायला मला आवडत नाही. मोठ्या गाडीत खूप जास्त टाइमपास होतो, कारण सर्वीकडे स्लो स्लो. मी ज्या टायमिंगला येतो तो ऑफिशियल टाइम आहे, ऑफिसला जातात त्या टाईमला सर्व लोक. तर मला पॉसिबल नाही होत मोठी गाडी घेऊन बाहेर येणं, कंटाळा येतो. त्यामुळे आपली कशी लैला कशी छोटीशी पिल्लू कुठून पण निघून जाते, टाइमपास नाही होत. म्हणून Monday to Saturday Laila, then Zomato. तर बघतोय हा काय करतोय. तर मंडे टू सॅटरडे लैला, त्यानंतर काला घोडा संडे. आता उद्या येतोय संडे, उद्या जाऊया कुठेतरी. त्या पहिले त्याचं काम करावं लागेल, त्याचे टायर वगैरे टाकायचे, टेन्शन आलंय. तर आता मी आलोय जवळपास माऊली लॉन्सच्या इथे. तर इकडनं मला लेफ्ट घ्यायचा आहे. थोड्या वेळात त्याला मी कॉल करून विचारतो कुठे आहे ॲड्रेस, त्यानंतर मग मी तुम्हाला सांगतो. तर हेच आहे आता जे काय तुम्ही ब्लॉगमध्ये बघताय, हेच डेली लाईफ आहे, तर तेच दाखवतोय. भाई हे समोर जे पुढे दिसत आहे ते ड्रिंक अँड ड्राईव्ह करताय, फुल पिलेले आहे, लोकांना शिव्या देत आहे, त्यांना बॅलन्स नाही होते गाडी.
गेले गेले गेले, ब्रेकच नाहीये, ब्रेकच नाही त्यांच्या गाडीला.
तर हे बघा पुढे राईट साईडला थांबले, त्यांच्या गाडीला ब्रेक पण नाही आहे.
इकडं आले, इकडे घुसले.
तर ड्रिंक अँड ड्राईव्ह करताय, इतकी नका पीत जाऊ यार, आणि पिले तर ड्राईव्ह नका करू. कशाला दारू प्यायची. आता गाडी घेऊन निघालोय मी. तर माझ्यासोबत एक काका आहे, ते तिथे राहतात. आता तुम्हाला दाखवलं ते दारू पिलेले होते लोक. काय तुमचं नाव काय बोलले?
माझं शंकर.
हा, शंकर, शंकर भाऊ. आता आलो आम्ही मॉलच्या इथे सर्कलला. Traffic traffic. घरी कोण कोण असतं मग तुमच्या?
पूर्ण फॅमिली.
हा का? काय मुलगा मुलगी
भरपूर आहेत.
<laughs> किती असे? भरपूर आहे, पण किती?
दोन मुली आहेत, तीन मुलं आहेत.
दोन मुलं, हा 5 जण. मोठं कुटुंब आहे मग तुमचं. छोटे आहे का अजून शाळेत असते?
एका मुलीचं लग्न झालं मोठं.
हा का?
मोठा मुलगा इथंच आहे कामाला.
अच्छा. आता शंकर भाऊ आपल्याला सोडतील.
हा बोला ना. हा.
बर बर. हो हो हो.
हा इकडे आपला मॉल.
नाशिक आहे का? आलो मी.
हा, तुम्ही कधी आले होते?
2-3 वेळा आलो.
हा का?
हा बस आता 2 मिनिटात सोडतो. कुठं? हा दाखवायचं म्हणत पण ते हे नाही सांगितलं ऍड्रेस. हा.
शंकरभाऊचा फोन आला तो. हा रोड इकडनं गेला का डायरेक्ट सरळ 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 डायरेक्ट शेवटचा स्टॉप येईल पपाया नर्सरी. इथनं सरळ जायचं, कुठंच नाही वळायचं. हा इकडनं सरळ सरळ. हा इकडून नाही, आता हा त्रिमूर्तीच जातो ना.
हो.
हा नाही, तिकडचा रस्ता सरळ, दोन रस्ते आहेत तिथं, ती पलीकडचा. इकडनं गेले ना, ही बस आहे बघा, ही बस जिकडे जाईल ना ती जाईल सातपूरला.
हा.
हा हा पंप पंप तुम्हाला त्याच रोडला भेटेल सातपूरला.
आहे का समोर? पंप आहे का समोर?
सातपूरच्या मागे जाईल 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 ना. संपलं तर फोन करायला लावा ना, येतो ना मी. ती गाडी गेली का व्हाईट तिकडची ब्रेझा, तिच्या मागे जा डायरेक्ट.
हा हा हा.
ती लाल कलरची हे गेली का जायलो जायलो त्या रोडला सरळ, कुठंच नका वळू, डायरेक्ट सरळ.
अरे कहना क्या चाहते हो?
मी फिरलो नाही कुठे इकडं.
आओ बस आहे का बस? हा ती बस, बसच्या मागे डायरेक्ट जा आता तुम्ही, कुठंच नका वळू, जा डायरेक्ट सरळ सरळ जा, हळूहळू जा. ते राकेश भाऊ बॉडी बिल्डर पोजिंग स्टार, आता त्यांची आपण बॉडी बघूया. या एकदा होऊन जाऊ द्या. हा लाईट बीट लावतो जराशी. हा घ्या घ्या. कोणाला पर्सनल ट्रेनिंग लावायची असेल तर कॉन्टॅक्ट नंबर टाकतो मी. अरे बापरे, बॅग बघा. कशी बॉडी, फोटो टाकतो मी त्यांचे तसे. तुम्ही कधी बनवताय बंधू?
आपला बी दिसतोय थोडा छोटा आहे पण ऍडजस्ट करून घे.
<laughs> छोटे छोटे body builder motivation.
हो लाल पट्टी हो समोर होऊन जाईल ते क्लच pedal, clutch पेंडल होऊन जाईल.
Rishit Rishit once more. अरे बाप रे. <laughs> आता आलेलो आम्ही इनोवाचे फोटो काढायला. थोडा थोडा पाऊस चालू होता म्हणून व्हिडिओ काय काढला नाही. आता मॉलला चाललोय. इंटिरियर मस्त आहे.
OTP काय भेटला नाही अजून.
OTP द्यायची गरज काय आपल्याला, डायरेक्ट हेडशॉट ठप. नाशिकचं gold club, glow gold club ground. आता मी जरासं तुम्हाला युनिक गोष्ट दाखवतो. हो, vintage cars, 800 old. Then look at this. Oh भाई, अपने पास ऐसी बहुत चीज, आपल्याकडे अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. ओके, आता हळूहळू दाखवेल मी तुम्हाला. आता मॉलला दाखवेल. आता काला घोडा घेऊन जाऊया, त्याचा टायर टाकूया. आता एकटाच आहे त्यामुळे व्हिडिओ नाही काढू शकणार. तर खूप वेळ झाला बाहेर निघालो नव्हतो, ब्लॉग शूट नाही केला. तर काला घोडा रेडी झालाय, त्याला घ्यायला चाललो आपण. चलो फिर जाते. पण काला घोडा लावतो इथे VS Motors, Royal Enfield special. हे बघा झाली गाडी. आपला काला घोडा, नवीन tyre tube, back side tyre tube आणि विंडशील्ड नव्हतं, विंडशील्ड पण टाकून घेतलं. चलो अभी निकलते. सो गाडी रेडी झाली आपली. आता बंधू इकडे बसले. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला सांगा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा.
हा, बोल बरोबर.
भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
काय म्हणता?
Bye bye.